Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सखी ही दाभाडे मावशीबरोबर आणि ह्या कान्हाबरोबर शॉपिंग करण्यासाठी आलेली असते, कारण दोघांचा नुकताच साखरपुडा होणार असतो. तेव्हा तिथे कापड दुकानामध्ये येताच सखीला समोर आपल्या आईचा खूप मोठा एक फोटो दिसतो आणि सखी त्या फोटोसमोर जाऊन आपल्या आईच्या फोटोकडेच बघत राहते. तेव्हा सखीच्या पाठीमागे मावशी आणि कान्हासुद्धा जाऊन उभा राहतो. तेवढ्यामध्ये कापड दुकानाचा जो मालक असतो तो समोर येऊन आपल्या सखीला आणि दाभाडे मावशींना नमस्कार करतो आणि बोलतो की मी आहे कापड दुकानाचा मालक. तेव्हा सखी बोलते की हा तर माझ्या आईचा फोटो. तेव्हा कापड दुकानाचा मालक जो आहे तो या सखीला सांगतो की वीस वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही हे कापड दुकानाचं ओपनिंग केलं होतं त्यावेळेस तेजस्विनी मॅडम आमच्या शॉपमध्ये आल्या होत्या आणि तेव्हा ही साडी जी आहे ती आम्ही त्यांना भेट दिली होती, कारण आम्हाला त्या दिलेल्या साडीमध्ये त्यांचा एक फोटो घ्यायचा होता आणि तो फोटो इथे लावायचा होता, परंतु त्या तयार होत नव्हत्या. त्यांना आम्ही कसंबसं तयार केलं आणि हा फोटो त्यांच्याकडून आम्ही घेतला. मिसेस कामत जे आहेत ना त्यांना फोटो काढायला कधी आवडत नव्हतं, त्यांना आम्ही कसं कसं तयार केलं ते आम्हाला माहीत. कापड दुकानदार जो आहे तो सखीला सांगत असतो. दुसरीकडे आता काकी ज्या आहेत त्या घरात असतात. काकी ज्या आहेत त्या घरात असून आपल्या मनाशी बोलतात की आता मला काहीतरी करावंच लागेल, कारण इतक्या दिवस मी जे केलं नाही ते आता मी करणार. असं म्हणत समोर टेबलवरती खूप काही गिफ्ट असतात, त्यातील एक गिफ्ट लगेच काकी हातामध्ये घेतात आणि साडीच्या आड लपून साईडला होतात. तेवढ्यामध्ये तेजस्विनी मॅडम तिथे आलेल्या काकींना दिसतात. आता ही काकी जी आहे ती लगेच तेजस्विनीला बघते आणि साईडला होते. तेवढ्यामध्ये तेजस्विनी मॅडम ज्या आहेत त्या फोनवर बोलत असतात आणि त्या फोनवर बोलत असताना इकडे काकीच्या हातामध्ये साडीच्या आड लपून ठेवलेला जो बॉक्स असतो तो बॉक्स नेमका खाली पडतो आणि त्याचा आवाज तेजस्विनी मॅडमला जातो. आता लगेच ती तेजस्विनी जी आहे ती वळून बघते तर काकींच्या हातातून तो लपून चालवलेला जो काही बॉक्स आहे तो खाली पडतो. तेव्हा तेजस्विनी मॅडम त्या बॉक्सकडेच बघतात आणि काकीला विचारतात की तू काय करत होती. तेव्हा काकी बोलते की काय नाही, हे गिफ्ट घेऊन मी तुमच्या रूममध्ये घेऊन चालले होते. तेव्हा तेजस्विनी बोलते की मी तुला सांगितलं होतं का ते करायला, नसलेलं डोकं कशाला चालवतेस तू, कुठून आणलं तू हे बोल पटकन. तेव्हा काकी बोलतात की टेबलवरून घेतलं मी. काकी बोलतात की सॉरी, चुकलं माझं. त्यावेळेस तेजस्विनी मॅडम आता तो बॉक्स जो आहे तो या काकींना टेबलवरती ठेवण्यासाठी सांगते आणि तेथून निघून जाते. आता काकी तो पुन्हा बॉक्स टेबलवरती नेऊन ठेवते आणि बोलते की ही बाई मला एक गिफ्ट पण घेऊन देत नाही आहे, काय बाई आहे ही, असंही काकी आपल्या मनाशी बोलत असते.
तेजस्विनी मॅडमच्या फोनवर बोलत असतात ते ह्या काकींनी थोडंसं ऐकलेलं असतं. त्या आपल्या मनाशी बोलतात की नेमकं त्या फोनवर कुणाशी बोलत होत्या, काहीतरी वेगळंच आहे वाटतं. दुसरीकडे आता कान्हा जो आहे तो इकडे सखीच्या समोर बसलेला असतो आणि सखी साड्या बघत असते. दाभाडे मावशी असतात. आता कान्हा जो आहे तो तो बोलतो की तुला ज्या साड्या आवडतील ना त्या बाजूला काढून ठेव. तेव्हा दाभाडे मावशीसुद्धा समोर ज्या काही साड्या असतात त्या बघत असतात आणि सखी एक एक साडी जी आहे ती आपल्या अंगावरती टाकून बघत असते आणि तेव्हा कान्हा या सखीकडे बघत असतो. त्यावेळेस सखी जेव्हा एक एक साडी आपल्या अंगावरती टाकून बघत असते तेव्हा कान्हा जो आहे तो थोडंसं चांगल्या साड्या नाहीत असं रिॲक्शन या आपल्या सखीला देत असतो. सखी त्याला बोलते की तुला काय कळतं रे, अरे तुला साड्यांमध्ये काही कळत नाही, मग कशाला तू रिॲक्शन देतो नसलेलं. तेवढ्यामध्ये एक ताई जी आहे ती समोर साड्या बघत असते, ती त्या काकांना बोलते की थोड्याशा चांगल्या साड्या दाखवा ना. तेव्हा कान्हा बोलतो की ओ ताई, मी तुम्हाला साड्या घेण्यामध्ये थोडीशी मदत करू का? तुम्ही कशा गोऱ्यापान आहेत, मग तुम्हाला चॉईस होतील अशा साड्या मी तुम्हाला दाखवू का? असं पण इकडे हा कान्हा जो आहे तो या काकींना बोलतो आणि लगेच बोलतो की बघा बघा तुम्ही किती सुंदर दिसता ह्या साड्यांवर, ह्या साड्या तुम्ही घ्या, असं पण कान्हा त्या ताईंना बोलत असतो. त्यावेळेस कान्हा जो आहे कान्हा एक साडी आपल्या हातामध्ये घेतो आणि ती अंगावरती टाकतो आणि त्या काकींना बोलतो की काकी तुम्ही ही साडी घेऊन बघा, किती सुंदर साडी आहे. आणि सखी हे सर्व बघत असते आणि कान्हा ती साडी आता त्या काकींच्या अंगावरती टाकतो आणि लगेच बोलतो की काकी ही साडी जी आहे ती खूप खुलून दिसेल बरं का तुमच्यावरती. तेव्हा त्या काकी पण ती साडी लगेच फायनल करून टाकतात आणि बोलतात की ह्या मुलाला साड्यांमधील खूप काही कळतं बरं का आणि बायकांच्या मुलांमधील सुद्धा खूप काही कळतं, खरोखर तुझी बायको खूप नशीबवान असेल बरं का, असं काकी आता या कान्हाला बोलतात. तेव्हा कान्हा हळूच वळून सखीकडे बघतो. त्यानंतर इकडे काकी आता त्या दुकानदाराला बोलतात की ही साडी पॅकिंग करून द्या. आता सर्वजण खूप टाळ्या वाजवत असतात, दाभाडे मावशीसुद्धा खूप खुश झालेले असतात आणि तेव्हा मात्र इकडे सखी कानाकडे बघत राहते. सर्वजण कानाचं खूप कौतुक करत असतात. आता कान्हा जो आहे तो सखीजवळ येतो आणि बोलतो की मला काय बोलल्या होत्या, मला साड्यांमधलं काही कळत नाही, बघा किती छान साडी सिलेक्ट केली मी, असं कान्हा या सखीला बोलतो. त्यानंतर इकडे तेजस्विनी मॅडमच्या फोटोमध्ये साडी घालून तिथे उभी असते. आता ती फोटोतील साडी म्हणजे ती साडी या आपल्या सखीला आवडते. सखी लगेच बोलते की त्या फोटोमध्ये जशी साडी आहे तशी साडी आहे का तुमच्या शॉपमध्ये? तेव्हा एक साडी असते आणि ती साडी जी आहे ती दुकानदार सखीला काढून देतो आणि बोलतो की ही सेम अगदी तशीच साडी आहे. आता सखी जी आहे ती साडी हातामध्ये घेऊन आईच्या अंगावर जी साडी आहे ती ही साडी सेम आहे का नाही ती बघू लागते.
त्यानंतर इकडे तो दादा पुन्हा बोलतो की हा आहे त्यावरील मॅचिंग ब्लाऊज. आता तो ब्लाऊजसुद्धा सखी आपल्या हातामध्ये घेते आणि बोलते की ट्रायल रूम आहे का तुमच्या इथे? तेव्हा तो व्यक्ती बोलतो की हो आहे. आता सखी ती साडी ब्लाऊज घेऊन ती साडी जी आहे ती ट्रायल रूममध्ये घालण्यासाठी घेऊन जाते. दुसरीकडे आता दाभाडे मावशी कानाला बोलतात की ज्या आईच्या मनामध्ये लेकराविषयी माया नाही ती आईच नाही, असं दाभाडे मावशी कानांना बोलतात. दुसरीकडे आता ही तेजस्विनी जी आहे ती या सखीच्या बाबांच्या रूममध्ये येते आणि बोलते की भिंतीवरती काय लिहिलं होतं, हे लग्न होणार नाही असं म्हणत ही सखीची आई जी आहे ती मोठमोठ्याने हसू लागते आणि बोलते की येत्या चार दिवसामध्ये सखीचा साखरपुडा ठरवलाय मी आणि सखीचं लग्न मी नाही लावलं तर मी नावाची नाही सरकार, असं ही तेजस्विनी या सखीच्या बाबांना बोलत असते. आणि तुला कळायच्या आत मी नाही सखीची वरात काढली तर नावाची नाही मी. माझा प्लॅन फक्त एकच व्यक्ती बदलू शकतो, बाकी कुणीच बदलू शकत नाही, असं पण सखीची आई जी आहे ती काकांना बोलत असते. त्यानंतर इकडे ही तेजस्विनी जी आहे ती तेथून खूप चिडून निघून जाते. इकडे सखीचे बाबा जे आहेत ते समोर कॅलेंडरवरती चार दिवस नेमकं कुठे येतात ते बघू लागतात. तर चार दिवसांनी नेमकं देवदिवाळी येत असते आणि हे सर्व सखीचे बाबा वाचत असतात. दुसरीकडे दाभाडे मावशी कानाला बोलतात की चारच दिवसामध्ये देवदिवाळी आली, आपल्याला तयारी कशी करायची एवढ्या चार दिवसामध्ये? तेव्हा काना बोलतो की जी काही तयारी करायची ती त्या तेजस्विनी मॅडमला करायची, आपल्याला नाही करायची. तेवढ्यामध्ये सखी जी आहे ती साडी घालून तिथे आलेली असते आणि तेव्हा काना सखीकडेच बघत राहतो, कारण सखी त्या साडीवरती खूप सुंदर दिसत असते. इतकी सुंदर साडी त्या सखीला ती दिसत असते आणि सखी आता या दाभाडे मावशींकडे बघत असते आणि काना सखीकडेच बघत असतो. आता दाभाडे मावशी उठतात आणि सखीच्या जवळ जाऊन बोलतात की सखी खूप सुंदर दिसतेस तुला ही साडी. आणि लगेच त्या सखीची दृष्ट काढतात आणि बोलतात की खूप सुंदर दिसतेस बरं का तुला ही साडी. त्यावेळेस इकडे सखीचा तेवढ्यामध्ये साडीमध्ये पाय गुंततो आणि सखी ही खाली पडणार तर काना लगेच तिला हात देतो आणि सावरतो. आता सखी आणि काना जे आहेत ते दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर सखी या कानाला बोलते की ह्या निऱ्या ज्या आहेत ना त्या थोड्याशा खाली आल्यात. तेव्हा काना आता लगेच खाली बसतो आणि स्वतःच्या हाताने त्या मिऱ्या ज्या आहेत त्या अगदी छान प्रकारे करत असतो. तेव्हा दाभाडे मावशी लगेच या कानाकडे आणि सखीकडे बघून खूपच खुश होतात. अगदी सुंदर ह्या निऱ्या ज्या आहेत त्या कानाने प्लेट करून दिलेल्या असतात आणि छान आता त्या आपल्या सखीच्या साडीवरती आलेल्या असतात. तेवढ्यामध्ये काना लगेच मोबाईल हातामध्ये घेऊन फोटो काढू लागतो. तेवढ्यामध्ये ही सखी जी आहे ती कानाला बोलते की आपण फक्त साड्या बघायला आलो, फोटो काढायला नाही आले. तेव्हा काना बोलतो की अहो मॅडम, मी फोटो नाही काढत, मी फक्त माणसाच्या मनामध्ये काय चालतं ते फक्त लॉक करत असतो इथे हृदयात, एक दोनच फोटो काढतो मी, असं म्हणत काना पुन्हा फोटो काढू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे कानाला फोन येतो. काना बोलतो की नेमकं मला कॉल येतोय. तेवढा फोन घेतो आणि पुन्हा लगेच येतो असं म्हणत काना थोडासा साईडला जातो.
त्यानंतर इकडे दाभाडे मावशी ज्या आहेत त्या बोलतात की त्याच्या वकिलाचा कॉल आलाय वाटतं. तेव्हा सखी लगेच बोलते की वकिलांकडे वकिलांकडे जॉब करतो काना, असं सखी आपल्या मनाशी बोलते. इकडे काना आता फोनवर बोलत असतो, तेवढ्यामध्ये सखीचा कॉल येतो. काना लगेच बोलतो की मला जावं लागेल कारण डाऊट यायचा सखीला, असं म्हणत काना लगेच पटकन सखीकडे निघतो. त्यावेळेस आता सखी जी आहे ती कापड दुकानाच्या बाहेर येते आणि पुन्हा कानाला कॉल करू लागते आणि काना नेमकं कुठे आहे ते बघत असते आणि तेवढ्यामध्ये काना तिथे पळत येतो आणि काना लगेच बोलतो की बेबी सरकार आलोय मी, किती कॉल करताय मला, जरा नजरेआड झालो की लगेच तुम्हाला नजरेसमोरच हवा असतो ना, मी मी समोर नसलो की करमत नाही की काय, असं आता हा काना या सखीला बोलतो. तेव्हा सखी जी आहे ती कानाला बोलते की हा चष्मा, कारण कानानं तो चष्मा लावून तिथे आलेला असतो. तेव्हा सखी आता त्या कानाकडे बघते आणि ह्या कानाला तर खूप टेन्शन येतं, कारण तो न विसरता तो चष्मा लावून आलेला असतो. त्यावेळेस इकडे सखी कानाला बोलते की हा चष्मा कुणाचा आहे. त्यावेळेस इकडे काना लगेच आता डोळ्याचा चष्मा जो लावलेला असतो तो काढतो आणि बोलतो की माझ्यातल्याच दुसऱ्या कानाचा हा चष्मा आहे, असं म्हणत काना खूप मोठमोठ्याने हसतो. तेव्हा सखी बोलते की काय. त्यावेळेस काना बोलतो की अहो इथे जवळ छोटासा मुलगा चष्मा विकत होता, तो बोलला की दादा अहो चष्मा घ्या, माझी बोनी झाली नाही, मग मी एकशे पन्नास रुपये दिले आणि चष्मा घेतला, कसा दिसतो मी ह्या चष्म्यावर ना या सखीला विचारत असतो. सखी बोलते की सर्व जग जे आहे तुझ्याशी खरं बोलतं, परंतु काना तू सर्वांशी खोटं बोलतो, बरोबर ना, असं सखी जेव्हा कानाला बोलते तेव्हा काना खूप टेन्शनमध्ये येतो. काना बोलतो की मी खोटं काय बोललो. तेव्हा सखी बोलते की दाभाडे मावशींना तू काय बोलला. तेवढ्यामध्ये दाभाडे मावशींचा सुद्धा फोन येतो. आता लगेच काना बघतो तर दाभाडे मावशींचा कॉल मोबाईलवरती आलेला असतो. सखी लगेच त्याचा मोबाईल हातामध्ये घेते आणि दोघांचे हात एकमेकांच्या हातात नकळत येतात. तेवढ्यामध्ये काना सखीला बोलतो की चार चौघामध्ये असा माझा हात काय पकडताय बेबी सरकार, चला आतमध्ये जाऊयात आपण. तेव्हा सखी बोलते की कान्हा तू माझ्या माणसांशी नेहमी खोटं बोलतोस, मला कळून चुकलं की तू काय आहे हे तर मला कधीच कळून चुकलंय. मी तुझ्याबद्दल जो विचार करत होते तोच आहेस तू, चीप कान्हा, असं कान्हाला जेव्हा सखी बोलते तेव्हा कान्हा बघत असतो. तेव्हा सखी बोलते की तू माझ्या खूप जवळच्या व्यक्तीला फसवतोस हे मी खपवून घेणार नाही. तू वकिलांकडे काम करतोस दाभाडे मावशींना, असं खरं आहे ना हे सर्व बोलणं, असं जेव्हा सखी कानाला बोलते तर कानाला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता गुरुजी जे आहेत ते या सरकारच्या घरी आपल्या सखीच्या साखरपुड्याचा मुहूर्त बघण्यासाठी आलेले असतात. तेव्हा गुरुजी सांगतात की माफ करा मला, कारण साखरपुड्यासाठी मुहूर्त नाहीच आहे. तेवढ्यामध्ये सखी तिथे येते आणि सखी बोलते की काय साखरपुड्यासाठी मुहूर्त नाही, असं म्हणत सखी खूप खुश होते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की हा काना जो आहे तो साखरपुड्याची ड्रेसची शॉपिंग करून इकडे सरकारच्या घरी जेव्हा पिशव्या घेऊन येत असतो तेव्हा गुरुजी जे आहे ते तेथून चाललेले असतात आणि तेवढ्यामध्ये कानाचा धक्का त्यांना लागतो आणि लगेच ते गुरुजी खूप चिडतात आणि कानाला बोलतात की तू इथे. तेव्हा मात्र काना आता गुरुजींकडे बघत राहतो. सखीला पण खूप टेन्शन आलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार वे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.